नमस्कार मित्रांनो, प्रत्येक मानवाला त्याच्या कर्माचे परिणाम भोगावे लागतात आणि तो त्याच्या आयुष्यात जे काही कर्म करतो ते त्या कर्मानुसार मृत्यूनंतर जन्माला येतो. काही कुत्र्या म्हणून जन्माला येतात, काही मेंढ्या किंवा बकऱ्या म्हणून. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार या पृथ्वीवर राहणारे सर्व मानव त्याच्या कर्मानुसार मृत्यूनंतर वेगवेगळ्या प्रजातीमध्ये जन्माला येतात आणि त्यांच्या पापाचे परिणाम त्यांना भोगावे लागतात. काही धार्मिक ग्रंथामध्ये असेही म्हटलेले आहे की जे मानव त्यांच्या आयुष्यात अनेक पापे करतात ते अशा प्रजातीमध्ये जन्माला येतात ज्यामध्ये ते त्यांचे दुःख इतर कोणाला सांगू शकत नाही किंवा ते त्यांचे दुःख कोणाशीही शेअर करू शकत नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की मानवांनी त्यांच्या आयुष्यात कोणत्या कृती करू नयेत, अन्यथा ते कुत्रे म्हणून जन्माला येतात आणि त्यांना त्यांचे संपूर्ण आयुष्य इकडे तिकडे भटकावे लागते. भगवान श्रीकृष्ण यांनी याबद्दल काय म्हटले आहे? मानवाचे ते कोणते पाप आहेत ज्यामुळे प्रत्येक मानव पुढील जन्मात कुत्रा म्हणून जन्माला येतो? आपण एका कथेद्वारे जाणून घेऊ. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, एकदा त्या वेळची गोष्ट आहे जेव्हा देवी राधा भगवान श्रीकृष्णाला भेटायला जाते. भगवान श्रीकृष्णाला म्हणते, प्रभू, आज मी तुम्हाला भेटायला येत असताना मी पाहिले की एक कुत्रा अन्नाच्या शोधात इकडे तिकडे भटकत होता आणि एक माणूस तिथे जेवत होता. तेव्हा कुत्रा त्याच्याजवळ गेला आणि विचार करत होता की आता तो मलाही भाकरी खायला देईल, पण त्या माणसाने एकटेच अन्न खाल्ले आणि कुत्र्याला भाकरीचा तुकडाही दिला नाही. मग कुत्रा तेथून उपाशी निघून गेला. आणि प्रभू, हे पाहून माझ्या मनात दोन प्रश्न निर्माण होत आहेत आणि मला वाटते की तुम्ही माझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे देऊन मला समाधान द्या. तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसत म्हणाले, हे देवी, तुमच्या मनात जे काही आहे ते मला सांगा, मी तुझ्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईन. मग हे देवी, तुझ्या मनात जे काही प्रश्न असतील ते निश्चित राहा. देवी राधा म्हणाली, प्रभू, माझा पहिला प्रश्न असा आहे की मानवांना कोणत्या पापामुळे कुत्र्याचा जन्म मिळतो आणि अशी कोणती कृत्य आहे जी मानवाने आयुष्यात कधीही करू नये, अन्यथा त्याला कुत्र्याचा जन्म मिळतो. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने आपल्याला कोणते पुण्य मिळते? मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, मी तुला एक कथा सांगतो, ती ऐकल्यानंतर तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, पण ती कथा पूर्ण लक्षपूर्वक ऐक. देवी राधा म्हणाली, प्रभू, तू कथा सांगा, मी ती कथा पूर्ण लक्षपूर्वक ऐकेन. कथा सांगताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एकदा भगवान श्रीराम त्यांच्या सभेत बसले असताना त्यांना कुत्र्याच्या रडण्याचा आवाज ऐकू आला.
त्यांनी सभेत उपस्थित असलेल्या द्वारपालाला कुत्र्याला तेथून हकलून लावण्यास सांगितले. द्वारपाल कुत्र्याकडे गेला आणि त्याला हकलून लावले. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा भगवान श्रीराम पुन्हा सभेत बसले होते तेव्हा कुत्रा आला आणि पुन्हा तिथे बसला आणि भगवान श्रीराम सभेत बोलू लागताच कुत्रा पुन्हा मोठ्याने रडू लागतो. यावेळी द्वारपाल जवळ येतो आणि त्याला हकलून लावतो. तिसऱ्या दिवशी भगवान राम सभेत बसले असताना कुत्रा परत येतो आणि त्याच जागी बसतो आणि मोठ्याने रडतो. भगवान राम विचारतात, हा कुत्रा दररोज माझ्या दरबारात का येतो आणि रड रडतो का? कोणीही त्याला मारत मारत नाही, तो दररोज माझ्या दरबारात का येतो आणि रडतो? यावर विचार केल्यानंतर भगवान राम द्वारपालाला म्हणतात, कुत्र्याला माझ्या दरबारात आणा. द्वारपाल कुत्र्याकडे जातो आणि म्हणतो, अरे कुत्रा, तू दररोज इथे का येतोस आणि रडतोस? हे भगवान रामाने तुला त्यांच्या दरबारात बोलावले आहे. कुत्रा उत्तर देतो, अरे ऋषी, मी कुत्रा आहे आणि मंदिरे, राजवाडे, स्वयंपाकघरे आणि गोशाळा यासारख्या पवित्र ठिकाणी कुत्र्याला प्रवेश करण्यास मनाई आहे. मला अपवित्र मानले जाते आणि म्हणूनच मी भगवान रामाच्या दरबारात प्रवेश करू शकत नाही. तुम्ही जाऊन भगवान रामाला सांगा की जर त्यांना मला भेटायचे असेल तर त्यांनी येथे यावे, पण मी तेथे जाऊ शकत नाही. द्वारपाल भगवान श्रीरामाकडे जातो आणि कुत्र्याने सांगितलेल्या सर्व गोष्टी त्यांना सांगतो. मग भगवान श्रीराम कुत्र्याकडे येतात आणि म्हणतात, हे कुत्रा, तू माझ्या दरबारात रोज का येतोस आणि का रडतोस? माझा द्वारपाल तुला मारतो का की मी काही चूक केली आहे? कुत्रा म्हणाला, नाही प्रभू, नाही. तू काही चूक केली आहेस का की तुझ्या द्वारपालाने मला मारले आहे? मग भगवान राम म्हणाले, मग तू माझ्या दरबारात रोज का येतोस आणि रडतोस का? कुत्रा म्हणाला, प्रभू, एका भिक्षूने मला दगडाने मारले आहे, त्यामुळे माझा एक पाय तुटला आहे. आता मी नीट चालूही शकत नाही आणि मला खूप वेदना होत आहेत. म्हणूनच प्रभू, मी तुमच्या दरबारात येतो आणि रडतो. प्रभू, मी ऐकले आहे की तुम्ही सर्वांशी न्याय करता, म्हणून प्रभू माझ्याशी न्याय करा आणि त्या भिक्षूला शिक्षा करा. कुत्र्याकडून हे ऐकून भगवान श्रीराम खूप दुःखी झाले आणि त्यांनी आपल्या सैनिकांना सांगितले की त्या भिक्षुकाला माझ्या दरबारात आणा, मी त्याला नक्की शिक्षा करेन. मग सैनिक जाऊन त्या भिक्षूला प्रभू श्रीरामाच्या दरबारात घेऊन येतात. मग भगवान श्रीराम भिक्षूला म्हणतात, कुत्रा जे म्हणतोय ते खरं आहे का? तुम्ही या कुत्र्याला शिक्षा केली आहे का? त्यांनी त्याला दगडाने मारले, ज्याच्यामुळे त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली. आता या कुत्र्याला प्रचंड वेदना होत आहेत आणि तो नीट चालूही शकत नाही. त्याने असा कोणता गुन्हा केला की तुम्ही त्याचा पाय तोडून त्याला इतकी कठोर शिक्षा दिली?
भिक्षू म्हणाला, प्रभू, मी माझी पिशवी घेऊन भिक्षा मागण्यासाठी रस्त्यावर जात होतो, तेव्हा हा कुत्रा माझ्याकडे आला आणि त्याची शेपटी हलवू लागला. जेव्हा मी त्याला काही खायला दिले नाही तेव्हा त्याने माझ्या भिक्षेला स्पर्श केला, ज्यामुळे रागाच्या भरात मी एक दगड उचलला आणि त्याला मारला, कारण तो दगड खूप मोठा होता. त्याचा पाय तुटला. भिक्षूकडून हे ऐकून भगवान श्रीराम भिक्षूवर खूप रागावले आणि भिक्षूला म्हणाले, हा कुत्रा एक अज्ञानी प्राणी आहे. त्यानेही आपले पोट भरण्यासाठी केले. त्याला हे ज्ञान नाही की कोणाच्या अन्नाला हात लावू नये म्हणूनच या कुत्र्याने हे केले. पण तुम्ही भिक्षू आहात, तुम्हाला हे ज्ञान आहे की कोणताही जीव अशा प्रकारे मरणार नाही, तरीही तुम्ही या प्राण्याला मारले म्हणून कुत्र्याचा दोष नाही, तर तुम्ही इतके ज्ञानी असल्याने गुन्हा केला आहे. या कुत्र्यालाही मारले म्हणूनच तुला गुन्हेगार मानले जाईल. मग भगवान श्रीराम कुत्र्याला म्हणाले की हा संन्यासी तुझा गुन्हेगार आहे आणि आता तू मला सांग, या संन्यासाला काय शिक्षा द्यायची? मग कुत्रा म्हणाला, प्रभू, या संन्यासाला एखाद्या शहराचा राजा बनवा. मग भगवान श्रीराम म्हणाले, ठीक आहे, त्याला एका शहराचा राजा बनवले जाईल. आणि मग त्या संन्यासीला सुंदर कपडे घालून त्यांनी त्याला घोड्यावर बसवले आणि त्या संन्यासीला एका राजवाड्यात घेऊन गेला आणि तिथले एका शहराचा राजा बनवले गेले. मग जेव्हा तो संन्यासी राजा झाला तेव्हा तो खूप आनंदी झाला आणि मनात विचार करू लागला की तो कुत्रा खरोखर वेडा आहे. मी त्याचा पाय तोडला होता आणि मला शिक्षा करण्याऐवजी त्याने मला या शहराचा राजा बनवले. तेव्हा कोणालाही समजले नाही की संन्यासाला शिक्षा करण्याऐवजी त्या कुत्र्याने त्याला शहराचा राजा का बनवले. मग काही लोक या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी भगवान श्रीरामाकडे गेले आणि भगवान श्रीरामांना विचारू लागले, प्रभू, या कुत्र्यांनी शिक्षा करण्याऐवजी या संन्यासाला राजवाड्याचा राजा का बनवले? तर त्या संन्यासीने कुत्र्याचा पाय मोडला, मग या कुत्र्याला त्याची शिक्षा का द्यावी? लोकांकडून हे ऐकून भगवान श्रीराम म्हणाले की त्यांनी असे का केले? या प्रश्नाचे उत्तर फक्त तोच कुत्रा देऊ शकतो. मग सर्वजण त्या कुत्र्याकडे गेले आणि त्या त्याला विचारले की तू त्या साधूचे असे का केलेस? त्याला शिक्षा करण्याऐवजी तू त्याला एका शहराचा राजा बनवलेस, जरी त्यांनी तुझा एक पाय मोडला होता. कुत्रा हसला आणि म्हणाला, तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की मी त्या साधूला शिक्षा करण्याऐवजी त्याला शहराचा राजा का बनवले? ऐका, मी माझ्या मागील जन्मात एका शहराचा राजा होतो आणि मी गरिबावर अत्याचार करायचो. माझ्या शहरातील सर्व लोक खूप गरीब होते.
मी शेतात ती शेतात कष्ट करून पिकवलेल्या अन्नाचा अर्धा भाग घ्यायचो. जो कोणी मला त्याच्या अन्नाचा अर्धा भाग देत नव्हता त्याला माझे सैनिक मारहाण करायचे. मी त्याचे त्यांचे कष्टाचे पैसे हडप करायचो. मी माझ्या मागील जन्मात अनेक पापे केली होती, म्हणूनच मी या जन्मात कुत्रा म्हणून जन्मलो. आता मी माझ्या मागील जन्मात केलेल्या पापाचे परिणाम भोगत आहे. मी त्या साधूला राजा बनवले आहे, जेणेकरून तो देखील त्याच्या पुढच्या जन्मात कुत्रा म्हणून जन्माला यावा आणि मग त्याला कळेल की कुत्र्याचे जीवन कसे असते आणि स्वतःला खायला घालण्यासाठी त्याला काय करावे लागते आणि प्रत्येक धान्यासाठी त्याला किती हव्या असतात त्या आणि किती लोकांना मारावे लागते. मग कुत्र्याचे बोलणे ऐकल्यानंतर सर्वांना समजले की कुत्र्यांनी त्या संन्यासीला आपला राजा का बनवले होते. मित्रांनो, मग कथा पुढे सांगताना भगवान श्रीकृष्ण देवी राधाला म्हणतात, हे देवी, आता मी तुला आता मी तुमच्या दोन्ही प्रश्नाची उत्तरे देईन. तुमचा पहिला प्रश्न होता की अशी कोणती कर्मे आहेत की जे मानवाने आपल्या आयुष्यात करू नयेत, अन्यथा तो कुत्र्यासारखा जन्माला येतो. म्हणून समजून घ्या की जो मनुष्य त्या राजाप्रमाणे आपल्या आयुष्यात खूप पाप करतो तो कुत्र्यासारखा जन्माला येतो. आणि तुमचा दुसरा प्रश्न होता की कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने आपल्याला कोणते पुण्य मिळते. म्हणून समजून घ्या की जो मनुष्य कुत्र्याला खाऊ घालतो त्याला त्याच्या आयुष्यात केलेल्या पापापासून मुक्तता मिळते आणि त्याच्या आयुष्यात नकळत केलेली पापे नष्ट होतात. म्हणूनच प्रत्येक मानवाने कुत्र्या आणि कुत्र्यांना आणि भिकाऱ्यांना भाकरी खाऊ घालावी. मग देवी राधा म्हणते, प्रभू, पृथ्वीवर असे काही मानव आहेत जे दाराशी येतात, ते कुत्र्यांना मारतात आणि त्यांना हकलून लावतात आणि कुत्र्यांना किंवा गायींना कधीही भाकरी खाऊ घालत नाहीत, परंतु ते खूप पूजा आणि विधी करतात. देव अशा लोकांची पूजा स्वीकारतो का? भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणाले, तेच लोक आहेत जे आपले पाप धुण्यासाठी गंगेवर जातात आणि परत येताच ते पुन्हा पाप करू लागतात. देवी राधा म्हणाली, प्रभू, गंगेत स्नान केल्याने पापे धु धुतली जात नाहीत का? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, फक्त न कळत केलेली पापे गंगेत धुतली जातात, जाणून बुजून केलेली पापे गंगेत धुतली जात नाहीत. ज्याचे मन स्वच्छ आहे आणि कपट नाही आणि घाणेरडे विचार नाहीत तेच लोक गंगेत स्नान करून शुद्ध होतात. जे कपटात रमतात आणि रांगेत आणि गंगेत इतरांच्या बहिणी आणि मुलीवर वाईट नजर टाकतात त्यांना काहीही होत नाही. शेवटी असे लोक नष्ट होतात आणि प्रत्येक मानवाला त्याच्या कर्माचे फळ नक्कीच मिळते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा. राधे जय श्रीकृष्ण म्हणा.
राधे राधे. आपल्याला जर ही गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.